दहिवडी नगरपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक पार पडली आणि सागर पोळ नगराध्यक्षपदावर विराजमान झाले. तेव्हापासून नगराध्यक्ष आणि सर्वपक्षीय नगरसेवकांमध्ये राजकीय कारणांवरून मतभेद निर्माण झाले. प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय काँग्रेस पार्टीकडून सागर पोळ यांनी निवडणूक लढवली आणि पहिल्याच प्रयत्नात ते नगराध्यक्ष झाले. त्यानंतरनं स्वकीयांमध्येच युद्ध रंगले. अपक्ष निवडून आलेले व नंतरनं राष्ट्रवादीसोबत घरोबा केलेले उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांनी नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या विरोधातच निकृष्ट काम असल्याचे सांगत एकोणपन्नास लाखांच्या पाईपलाईनवरून उपोषणाचा इशारा देण्यासारख्या भूमिका घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीचे सर्व पक्ष नगरसेवक सागर पोळ यांच्या विरोधात एकवटले. ठरल्याप्रमाणे राजीनामा न दिल्याने सर्वपक्षीय चौदा नगरसेवकांनी नगराध्यक्षांविरोधात अविश्वास ठराव जिल्हाधिकाऱ्यांकडे दाखल केला. त्यानंतर प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. परंतु खरी कसरत आता होणार आहे. सागर पोळ यांच्या अविश्वास ठराव मंजूर झाल्याने सर्वपक्षीय नगरसेवक इच्छुक असल्याचे पाहायला मिळत आहे. सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांच्या नेतृत्वात निवडून आलेल्या सुरेखा पखाले, राष्ट्रवादीतून निवडून आलेल्या व सध्या शेखर गोरे यांचे नेतृत्व मान्य करून त्यांच्या गटात असलेल्या सुप्रिया महेंद्र जाधव, भारतीय जनता पक्षातून निवडून आलेले धनाजीराव जाधव यांची नावे सध्या आघाडीवर आहेत. सुरुवातीच्या काळापासूनच शेखर गोरे यांना राजकीय चढउताराबाबत खंबीर साथ देणाऱ्या भगिनी सुरेखा पखाले, दहिवडीचे तत्कालीन उपसरपंच तसेच दहिवडी व पंचक्रोशीतील सामाजिक व राजकीय वर्चस्व आणि राजकीय दबदबा असलेले तानाजी जाधव यांच्या स्नुषा सुप्रिया जाधव, दहिवडीचे तत्कालीन सरपंच व माजी नगराध्यक्ष तसेच विद्यमान विरोधी पक्षनेते धनाजीराव जाधव यांची नावे सध्या चर्चेत आहेत. गोरेबंधूंचे सध्या मनोमिलन झाल्याने हा निर्णय ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे घेणार आहेत. दहिवडीचे माजी उपसरपंच तानाजीराव जाधव हे राजकारणातील किंगमेकर समजले जात होते. त्यांना प्रभाग क्रमांक सतरामध्ये मजबूत पकड असल्याने त्यांनी अनेक उमेदवार निवडून आणले आहेत. सध्या त्यांच्या स्नुषा सुप्रिया जाधव या इच्छुक असून सुरेखा पखाले, धनाजीराव जाधव यांनाही नगराध्यक्षपदाची संधी मिळू शकते. एकंदरीत तालुक्याची राजधानी समजल्या जाणाऱ्या दहिवडी नगरपंचायतीचे नगराध्यक्षपद मिळावे यासाठी सर्वच नगरसेवकांचा डोळा त्या खुर्चीकडे आहे. परंतु या तिघांच्या नावाची चर्चा शहरातील चौका चौकात ऐकायला मिळत आहे. राजकीय उलथापालथ होत असतानाच दहिवडी नगरपंचायतीत काय घडणार आहे याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.